हॅलो गाईस, आपण आहे आता अकोल्यामध्ये, तर गणपती बघण्यासाठी आलोय. तर पाहू शकता किती छान असा गणपती, एक नंबर. तर लुक पण पाहू शकता किती छान असं आहे. तर इथं भरपूर गणपती आहेत, इकडं पण आहेत. छान. तर अजून मी तुम्हाला दुसरीकडे दाखवतोय. तर इकडे सुद्धा गणपती. तर गाईस आपण पुढे आलेलो आहे, पण इकडे पण भरपूर असा मोठा गणपती आणलेले आहे विकण्यासाठी. तर इकडे पण पाहू शकता तुम्ही किती छान असे गणपती, एक नंबर. तर अजून आपण पुढे बघू. तर एक नंबर असे गणपती. तर इकडं सुद्धा आहे. तर गाईस इथं खूप मोठा असा गणपती ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर घेतलेला आहे कोणीतरी. तर इकडं पण गणपती आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असे. तर आता आपण इकडं बघूया. तर इथं माळी सुद्धा आहेत, खूप छान अशा माळी आहेत इथं. तर गणपतीसाठी आणलेले आहे इकडं, एक नंबर. तर गाईस इथं सुद्धा माळे आहेत खतरनाक मध्ये, खूप छान अशा माळे आहेत.